नमस्कार. दोन हजार पंचवीस फेब्रुवारी जे ऐतिहासिक नंदगड गावच्या श्री लक्ष्मीदेवीचा यात्रा उत्सव जे होणार आहे, त्याच्या त्याच्या प्रयुक्त अनेक कार्यक्रम गेल्या तीन तीन चार महिन्यापासून अनेक कार्यक्रम फार उत्साह रीतीने पार पडल्या. त्याच्यातला एक महत्त्वाचा आणि एक कार्यक्रम आणि एक मुद्दा म्हणजे लक्ष्मीदेवीच्या देवस्थानाचा जीर्णोद्धार हाती घेतली सर्व भक्तांनी आणि गावकऱ्यांनी मिळून आणि पंचा पंचांच्या एक आदेशानुसार लक्ष्मीदेवीचं जी मंदिराचं जीर्णोद्धाराचा काम चालू झाला. त्या जीर्णोद्धार कामाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे चौकट पूजन समारंभ अत्यंत महत्त्वाचा आहे जीर्णोद्धाराच्या दृष्टिकोनातून. ते चौकट पूजन समारंभ उद्या म्हणजे गुरुवारी सकाळी आठ वाजता श्री नारायणदेव मंदिर येथून निघणार आहे. बस भक्तांना विनंती आहे की न विलंब करता, कारण आम्हाला वेळेचं अट आहे की दुपारी दोनपर्यंत आम्हाला लक्ष्मीदेवी मंदिरला जाऊन चौकट पोचली पाहिजे. कारण एवढंच की तीन वाजता मुहूर्त आहे, तीन वाजता एक तासात म्हणजे चौकट बसून कामाला लागली पाहिजे मुहूर्ताचा. त्यासाठी भक्तांना मी विनंती करतो, ग्रा आमच्या पूर्वा आमचं पूर्वा जीर्णोद्धार समिती आणि जात्रोत्सव समिती वतीनं मी विनंती करतो की बाबा आठ वाजता जे मिरवणूक चालणार आहे सकाळी, त्याला न न वेळ वेळ करता आपण बरोबर त्याला हजर हजर राहायचं आहे. नंतर तिथून वाजत गाजत आपण गावातील विविध मार्गावरून जात असतो. सगळ्या भाविकांनी जे जे आपल्या घरासमोर चौकट आल्यानंतर जे पूजन करीत असता, सर्वांना माझं एक विनंती आहे की बाबा आपण न वेळ करता, जादा वेळ न करता लवकरात लवकर पूजन करून पुढं आणि पाठवून द्यायचं आहे. त्याकरिता सगळ्या भक्तांना जे वाजत गाजत जात असतात, अत्यंत उत्साहानं जात असतात, त्या भाविकांना सुद्धा माझा विनंती आहे फार न वेळ विलंब करता लवकर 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 मिरवणुकीत आपण सगळ्यांना पुढं जायचं आहे. हे एक चौकट जे उद्या ताई लक्ष्मीदेवी मंदिरला जे बसणार आहे, त्या एक चौकट श्रीमती लक्ष्मीताई मनोहर बावकर यांच्या स्मरणार्थ, श्रीमती लक्ष्मी मनोहर बावकर यांच्या स्मरणार्थ श्रीयुत मनोहर बावकर यांना यांनी स्वतःच्या सात लाख चाळीस हजार रुपये किमान खर्च करून एक भव्य असं चौकट लक्ष्मीदेवी मंदिरला बनवून देत आहेत. त्यांच्या श्री लक्ष्मीदेवी श्री लक्ष्मी बावकर यांचे ते स्वप्नसुद्धा होतं. ते स्वप्न आज मनोहर बावकर आणि त्यांचा सुपुत्र श्री रुपेश बावकर यांनी साकार करत आहेत. त्यासाठी श्री मनोहर बावकर, रुपेश बावकर आणि त्यांच्या सर्व परिवारच्या सदस्यांना मी उत्सव समितीच्या वतीनं, जीर्णोद्धार समितीच्या वतीनं, समस्त गावकऱ्यांच्या वतीनं, पंचमंडळीच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद सांगू इच्छितो. आणि उद्या चालणार सकाळी ठीक आठ वाजता चालणाऱ्या या लक्ष्मी ना नारायण मंदिरजवळ आपण भरपूर संख्येने उत्साहान तिकडे यायचं आहे आणि भव्य असं चौकट तिथून वाजत गाजत नाचत आपण लक्ष्मी मंदिरपर्यंत हाणायचं आहे. तरी आपण सर्व उद्या जल्लोषाने भेटूया म्हणून एवढं सांगत आणि याच एक विनंती करतो, ज्यांनी जीर्णोद्धारासाठी देणगी द्यायची इच्छा आहे उद्या त्यांनी तिथं देणगीचं डिक्लेअर केलं तर मिरवणुकी वेळेलाच त्या देणगीचं डिक्लेअरसुद्धा आम्ही तिथं करणार आहोत. हे एक महत्त्वाचा विषय हे बी मी सांगू इच्छितो. तरी आपण सर्व सकाळी आठ वाजता ठीक नारायणदेव मंदिरजवळ भेटूया. तिथून वाजत गाजत ताई लक्ष्मीदेवी मंदिरकडे जायचं आहे. नमस्कार.